केंद्रीयमंत्री राहिलेले भिवंडी मतदारसंघातील भाजपचे उमेदवार पोलीस अधिकाऱ्यांना अत्यंत खालच्या पातळीवर शिव्या देतात. अशा प्रकारची मस्ती भाजप नेत्यांच्या अंगात येतेच कुठून, असा प्रश्न पडतो. कदाचित सागर बंगल्यावर बसलेल्या त्यांच्या बॉसचे विशेष संरक्षण असल्याने ही मस्ती येत असावी. असो, पण हा अहंकार आणि सत्तेची मस्ती 4 जूनला उतरल्याशिवाय राहणार नाही. यावेळी ट्विटरवर रोहित पवारांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
नाव आलेलं आहे साहेबांचं, साहेबांना अलाउड आहे, उमेदवारांना अलाउड आहे. त्यांना कळत नाही बोलतो, मला याच्याशी काही घेणं देणं नाही. कोण प्रांताने दिले, कोण तहसीलदारांनी दिले, मला काय घेणं देणं नाही बोलतात.
कोण सांगतो?
हे सांगतात आणि तुमचं नाव फोटो आलेलं आहे.
तुम्हाला अलाउड आहे तुमचं नाव. अरे, निवडणूक इलेक्शनचा प्रतिनिधी उमेदवाराचा कोण तो हजामे साला भडवा.
हे पण आहे स्वतः, हे पण बोलतात नाही.
तुम्हाला समजत नाही? काय शिकून आले तुम्ही? क्यूतीए साले. चल तू कोण अडवतो बघतोय. काय ना भिकार साले.
मला सांगायला अधिकार नाही.